SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
31 मे अर्थात राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 295व्या जयंतीचे औचित्य साधत तालुक्यातील दोडी येथील ग्रामीण रुग्णालयातील कोविड योद्धांना स्वराज फाउंडेशनच्या वतीने पीपी किट, मास्क व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील क्वारंटाईन केंद्र आणि दलित वस्ती आदी भागातही या वस्तूंचे वाटप करण्यात आले. राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 295व्या जयंतीचे औचित्य साधत दोडी येथील स्वराज फाउंडेशनच्या वतीने दोडी येथील ग्रामीण रुग्णालयातील कोविड योद्धा तसेच ग्रामपंचायत कार्यालय, गावातील क्वारंटाईन केंद्र तसेच दलित वस्तीतील मजूर वर्ग यांना सॅनिटायझर, मास्क तसेच पीपीई किटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी ग्रामसेवक हासे यांसह फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष विष्णू आव्हाड, जिल्हा सरचिटणीस मंगेश शेळके, तालुकाध्यक्ष रोशन गायकवाड, तालुका उपाध्यक्ष योगेश कुटे यांसह गावातील पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी युनुस मनियार.
गावामध्ये आपल्या आशा सेविका, डॉक्टर्स, तर हे घरोघरी जाऊन सर्वे करून, मुंबईवरून आलेले, पुण्यावरून आलेले यांचे सर्वे करून त्यांना त्यांची एक परिस्थिती बघितली तर त्यांना मास्क, सॅनिटायझर व इतर काही गोष्टी आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केला. तर स्वराज्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, मी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, तर हे पीपी किट आपण सर्वांच्या साक्षीने वाटप करीत आहेत. तर आपले ग्रामसेवक अधिकारी, डॉक्टर साहेब यांच्यामार्फत आपण त्यांना अर्पण करत आहे. धन्यवाद.
फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे करोना योद्ध्यांसाठी अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी ग्रामपंचायत प्रशासन दोडी गावाच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो. तसंच ह्या म्हणजे अतिशय महत्त्वाच्या अशा कोरोनाच्या विरोधात लढाईमध्ये वेळोवेळी अशी त्यांची साथ लाभो ही पण त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल पुनश्च एकदा त्यांना धन्यवाद देऊन थांबतो.
जगभरामध्ये गेल्या 6 महिन्यापासून कोविड-19 म्हणजे कोरोनाचं इतकं मोठं प्रस्थ इतकं वाढलेलं आहे की मनुष्य मनुष्याला जवळ येऊ शकत नाही किंवा नातीगोती असेल किंवा जे आपले हितसंबंध असतील ते तोडून जे आपल्याला पूर्णपणे जगाने शिकवलं की कसं आचार विचार असावे, कसं राहावं, काय करावं आणि काय करू नये. आणि यासोबतच सर्व आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत दोडी बुद्रुक तसेच अशासकीय संस्था स्वराज्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सर्व पदाधिकारी तसेच हासे भाऊसाहेब आमचे वैद्यकीय अधिकारी सर आणि सर्व कर्मचारी, आम्ही आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की जेव्हा अशा काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये जसं आपण म्हणतो की देशाची सेवा करताना कोणीतरी समोर असतो, जसं प्रत्येकानेच भूमीवर किंवा आपल्या बाउंड्रीवरच काम केलं पाहिजे असं काही नसून इथं पण आपण देशसेवा करू शकतो. तसं तुम्ही जे आम्हाला मदत केली त्याबद्दल आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने मी शतशः तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
अगेन्स्ट डे, त्यासाठी टोबॅकोचा वापर कमीत कमी करून, येणारा कर कमी करून, तसेच देशाची कॅन्सर विरोधी ताकद वाढवण्यासाठी आपल्याला तंबाखूचा विरोध करायचा आहे. तंबाखूवरील कर जरी भेटत असला तरी पण आपल्याला त्याच्या विरोधात जाऊन तंबाखूला नाही म्हणायचं आहे, जेणेकरून कॅन्सरसारखे आजार आहे त्यावरती आपल्याला मात करता येईल. आणि तंबाखू, सिगरेट अशा तंबाखूयुक्त निकोटीनयुक्त पदार्थांचं सेवन आपल्याला टाळायचं आहे आणि गाव व्यसनमुक्त करायचं आहे. धन्यवाद.
आज येथे स्वराज्य संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि ह्या गावचे भूमिपुत्र मंगेश शेळके आणि योगेश कुटे, विष्णू पांडुरंग आव्हाड हे इथं आले आणि त्यांनी ह्या कोरोना सेंटरला भेट दिली आणि या भेटीमध्ये त्यांनी या कर्मचाऱ्यांना सुरक्षेच्या दृष्टीने सॅनिटायझर आणि मास्क याचं वाटप केलं.
योगेश कुटे, विष्णू पांडुरंग
तर मी आमच्या ब्रह्मानंद सैनिक संकुलाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. तसेच ह्या कोरोना सेंटर करण्यामागचा उद्देश, गावकऱ्यांचा उद्देश एकच की बाहेरून आलेले आपलेच नातेवाईक, आपल्या गावचे व्यक्ती यांच्याकडून गावामध्ये त्याचा प्रसार होऊ नये, कोरोनाचा प्रसार होऊ नये याच्यासाठी त्यांना एक 10 दिवस बाजूला ठेवून त्यांची चाचणी घेऊन नंतर त्यांना गावात सोडावं. कुठल्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही किंवा ते तिरस्कार होणार नाही याची काळजी येथील ग्रामपंचायत आणि तेथील कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. तर त्यांचंही बी कौतुक केलं पाहिजे.
काही दिवसापासून आपण बघतोय की आपल्या ह्या महाराष्ट्रावर जे आलेलं जे काही संकट आहे, जे मेनतः की पूर्ण देशावर जे आलेले जे काही जागतिक वैश्विक महामारी आहे, त्यात काय आपल्यापासून आपल्या आता ती घराच्या उंबरठ्यापर्यंत येऊन ठोकलेली आहे. तर अशा वेळेस आपण सुद्धा या गोष्टींचा विचार करून आपणही स्वतःची काळजी स्वतःच घेणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा वेळेस आपण नेहमीच प्रत्येक वेळी तोंडाला मास्क लावून फिरणे आणि स्वतःची पर्सनल हायजीन, ज्याला आपण म्हणतो की सॅनिटायझर वापरून प्रत्येकाने हात व्यवस्थित पद्धतीने वॉश करून स्वतःची काळजी स्वतःच घेणं खूप गरजेचं आहे. कसं आहे की हा जो आजार आहे, हा जो आजाराची जी काही ही फक्त आपल्यापर्यंतच सीमित नाही आहे त्याचा आजार. तो जो आजार आहे हा सर्वांच्या एका समूहानेच हा आजार आपण कंट्रोल करू शकतो. यासाठी पर्सनल आणि स्वतःचे असलेले नियम पाळणे खूप गरजेचे आहे. यासाठी आपण स्वतःलाच नियम लावून घेणं आणि त्यासाठी वापरणारे फेस मास्क, जसं आपले स्वराज्य फाउंडेशनने आपल्याला जे काही प्रोत्साहन देत आहे, या प्रोत्साहनचं आपण एक welcome note म्हणून घेऊन त्यासाठी आपण पुढेही यासाठी काम करायला पाहिजे आणि आपल्या स्वतःलाच सवय लावून घेऊन या पुढची वाटचाल करायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही जे काही आम्हाला प्रोत्साहन दिलं त्यासाठी आम्ही आमच्या ग्रामीण रुग्णालय दोडीमार्फत तुमचे क्षमस्व आभार मानतो आणि त्यासाठी तुम्हाला पुढच्या कामासाठी सुद्धा एक आम्हाला प्रोत्साहन दिल्याबद्दल धन्यवाद.
छोटासा एक PPE kit वाटप, त्याचबरोबर मास्क सॅनिटायझरच्या वाटपाचा एक कार्यक्रम छोटासा आपण आयोजित केलेला आहे. त्याला आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीने सुरुवात करूया. यासाठी सर्वप्रथम आपल्या दोडी गावातील डॉक्टर्स, त्याचबरोबर ग्रामपंचायतमधील कर्मचारी, ग्रामसेवक यांचे या कामासाठी मोलाचे सहकार्य आणि कोरोना बरोबर युद्धासाठी सर्वात चांगल्या प्रकारे कामगिरी केल्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि धन्यवाद. त्यांनी हे काम असंच पुढे चालू ठेवावं अशी परमेश्वराकडून त्यांना शक्ती मिळो, एवढाच आमचं छोटंसं मनोगत स्वराज्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून या सर्व योद्ध्यांना मानाचा मुजरा.